हळू न चला, हळू न चला, हळू न चला बरं, हळू न चला.
पहिले पलीकडून या सर, पलीकडून पलीकडून या.
चला चला अपंग चला लवकर लवकर. प्रेम सरपंच बी अपंग. येईल का तिकडून बरोबर क्रॉस येईल. झाले का सगळे?
बोलू त्यांना. सर या पुढे या. पंचायत समिती या सर.
त्याला थोडं बांधून द्यायचं.
आपला आकार सर तुम्ही थांबा सर. सर सर येऊ द्या. सर थांबा तुम्ही. द्या निवेदन.
आमच्या आमच्या कॅमेऱ्याच्या पुढे काम
अहो, मी बाजूला होतो. बरं काय हरकत आहे, चला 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 चला.
मला तिथं पुढं खाली उतरायचं पाच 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 मिनिटं.
आमचे मित्र आहेत
जा खाली अजून एकदा पहिले त्या
पंचवीस वर्षाखाली त्यांनी मला पहिले अटक केली.
स्टार्ट कंटिन्यू ठेव, स्टॉप करू नको प्रेम.
मी बी एस कुरुडे, सहाय्यक प्रशासन अधिकारी, पंचायत समिती पूर्णा. म्हणजे बीडीओ साहेब नसले तर मला अधिकार आहे तुमचं निवेदन वगैरे घेण्याची.
आता मला सांगा व्हिडिओ
साहेबांच्या वतीने मी निवेदन घेऊ शकते.
निवेदन घेऊ शकता काही, फॉलो करू शकता समजा.
नाही, पुढचं प्रोसेस फॉलो करू म्हणजे साहेबांना सांगणार, संबंधित शिक्षणाला सांगणार, सगळ्यांना सांगणार बाबा यांची काय अडचण तर दूर करा.
मॅडम, हे ऐकून ऐकून आमचे कान बहिरे होऊन गेले.
ऐकून ऐकून म्हणजे आता
तुम्हाला सांगायचं म्हणून.
नाही नाही प्रशासनात इतके इतके निबरगट्ट अधिकारी माझ्या आयुष्यात नाही पाहिले मी. काय होतंय, प्रेमाची भाषा तर ह्यांना कळत नसेल तर प्रहार आपल्या पद्धतीने काम करा, पण एक मर्यादा असते. आम्ही हात जोडून तुम्हाला वेळोवेळी विनंती करतोय, दिव्यांगाचं काम आहे साहेब, आम्ही काय शिवार काय त्याच्या घरचं काम सांगत नाहीये का का माझ्या घरचं काम आहे.
साहेबाच्या वतीने आम्ही तुमचं जेवढं
आणि ऐका, तुमच्या पगारीमधला एक रुपये मागत नाही. मग तुम्हाला जे शासनाच्या योजना आहेत ते तुमच्यापर्यंत नेऊन द्यायला देखील तुम्हाला जर त्रास होत असेल तर मग नोकऱ्या सोडा, घरी बसा.
बरोबर आहे तुमचं पण
कशाला हे धंदे करायले?
आमच्या.
दलालीवर जर तुमचं कार्यालय चालत असेल तर पगार घेऊ नका ना. अहो एवढे बेरोजगार पडलेत ना साहेब की त्याला नोकऱ्या करू द्या, ते बिचारे चांगले तरी काम करतील, पण तुमच्यानं ते पण होत नाही ना.
इकडे तोंड करून येऊ द्या. असं या क्रॉस. हा तिकडे बघा.
बघा, आज तुमची बीडीओ साहेबाला एक विनंती करा, हे आमच्या मागण्या रास्त आहे. बघा, ज्या ग्रामपंचायतीने पाच टक्के निधी दिव्यांगाचा खर्च केला नाही त्यांच्यावरती तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करा असा शासन निर्णय आहे. परंतु तुमचे बीडीओ साहेब का करत नाही हे मला कळत नाहीये.
अरे बंद कॅमेरा चालू कर.
की जर हे जर करणार नसेल तर आम्हाला वरिष्ठाकडे यांची तक्रार करून ह्याच्यावर कसे गुन्हे दाखल करता येतील यासाठी आम्हाला भविष्यात प्रयत्न करावा लागणार आहे.
बंद आहे, चालू कर.
आणि शासन निर्णय असा पण आहे की घरकुल एखाद्या गावामध्ये जर घरकुल योजना असेल तर त्या घरकुल योजनेमध्ये प्राधान्य दिलं पाहिजे दिव्यांगाला, निराधारांना, परित्यक्त्या महिलांना, पण तुम्ही ते पण देत नाही. बरं, म्हणजे गावातल्या एखाद्या निबरगट्ट माणसाने ज्याचे त्याचे तीन बंगले आहेत, त्याचा नवीन अजून घरकुल पाहिजे, त्यांना तुम्हाला पाच दहा हजार तरी की तुम्ही त्याचं काम करता. अहो अहो ह्या लोकांचे आशीर्वाद घ्या, ह्या लोकांच्या आशीर्वादावर देव कुठेतरी भविष्यात चांगलं करेल. आता म्हातारपणी मरण मागताल तर मरण भेटणार नाही. हरामचा पैसा कधीच कामाला येत नाही. ह्या लोकांचे आशीर्वाद घ्या, लेकर बाळ चांगले निघतील भविष्यामध्ये, तुम्हाला काही चांगले चार पैसे का काढू शकतील.
वा वा वा.
हे सोडून तुम्ही आज तुम्हाला पाच हजार दहा हजार देणारे माणसं दिसत आहेत. अहो करोडो रुपयाचे आशीर्वाद आहेत ह्या लोकांचे. हे घ्या ना, काय करत नाही तुम्हाला. अहो चटणी भाकर खावणी पोट भरते आणि पिझ्झा खावणी पोट भरते, मग शेण खायची का मानसिकता ठेवता तुम्ही लोक?
धन्यवाद.
ह्या ह्या लोकांचे कामं करा. आज आम्ही सगळ्यांना नम्रपणे सांगतोय तुम्हाला सगळ्या प्रशासनाच्या लोकांना की आज आम्ही फार प्रेमानं आपल्याशी बोलतोय. प्रहार इतकं प्रेमानं बोलण्यासाठी प्रसिद्ध नाहीये. फक्त आमची विनंती आहे की अजूनही तुम्हाला सगळ्यांना हात जोडतोय की याच्यावर तात्काळ कारवाई करा, नाही तर तुम्हाला घरी बसवायची पाळी येईल आणि आम्ही ती आणणार, हेही लक्षात ठेवा. या या दोन्ही या
ताई, असं ताई, मॅडम तुम्ही थांबा, इकडून थांबा, म्हणजे असं घेते वस्तू लक्षात येईल.
इकडे या ना, इकडे या.
तसं खाली जा, खाली जा मॅडम, खाली जा.
थोडं थोडं असं पाठीमागचे वा,
हा.
पाठीमागचं.
त्यांचं झाले की व्हिडिओ पण घ्या आणि हे पण व्हिडिओ पण घ्या. आमच्या भावना तीव्र आहेत तेवढं मात्र कळवा. आता ऑफिसमध्ये बसणं मुश्किल होऊन जाईल.
काय तुम्ही साहेबांना नाही नाही साहेबांना विनंती करते, तुमच्या काय जास्त मागण्या आहेत ते सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न.
चला, धन्यवाद सहकार्य केल्याबद्दल. नाही, आमचं पोलीस प्रशासनाचे फार जुनं नातं आहे.
मॅडम, त्यांना शूट देऊन टाका मध्ये.
तीनशे शहाऐंशी केसेस आणि सात वेळा तडीपार आहे. माझ्यावर एक झापड मारायचा गुन्हा नाही कोणावरती.
जाऊ दे ए भैया, जाऊ दे, जाऊ दे.
मी फक्त राजकीय आंदोलनामधून मोठा झालेला कार्यकर्ता आहे. याला माहिती आहे, वाघमारे मला पंचवीस वर्षापूर्वी अटक केली होती, एसट्या फोडल्या होत्या म्हणून.
साहेब या, साहेब वाघमारे साहेब या, फोटो घ्या.
हे वाघमारे इथं आहे अजून. नाही
अहो या हो, अहो या हो तुम्ही.
फोटो फोटो या, फोटो या.
नाही नाही प्रशासनाचं आम्हाला नेहमी सहकार्य.
आमचे कसं आमचे आमचे
अधिकार आहे
या या सर, या या.
सर या, सर या.
अरे आहे सर, तुमच्या आम्हाला प्रशासनाचं सहकार्य आहे, कारण की आमचं इलिगल काम नसतं ना. जिल्हा म्हणजे पोलीस प्रशासनानं आम्हाला चांगल्यापैकी सहकार्य केलंय की आमची भूमिका जरी आक्रमक असेल तर ती जनहिताची आहे आणि ह्यांचं खाकीवरती घालून हे सुद्धा समाजाचंच काम करतात. आमच्या दोघांची काम एकच आहे, पण काम करायची पद्धत वेगळी आहे, म्हणून एकमेकाचं मत पटतात, म्हणून आम्ही सोबत आहोत. सर धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चला धन्यवाद.
बोलले सर.
करायची वेळ का ते बोंबलायला ते मला बोंबलायला माझ्या नावाने तुम्ही तिथं काल ते फुल हार घातला ना ते कलेक्टर साहेबांनी शिव्या घातल्या त्याला, मते आले नवीन.
नाही, जागा नाही आमच्याकडे. हा हा, बरोबर बरोबर.
मला म्हणजे साहेब आजच जॉईन झालो, तुम्ही आजच कुठं आजच कुठं आणला म्हणजे मला.
तुमची ते न्यूज पूर्ण वाजवली मी ते.
माझा मोबाईल कोणापाशी?
शिवार या मग आपा.
तुम्ही सांगितलं विषय मित्रांनो
त्या हळू खाली या, या खाली.
आहे तुमच्यासाठी तयार किंवा कवाय सांगेल.
शिवार ते ओशी घेऊन जायचे.
चला.
चला चला चला.
आता नाही.